नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून प्रार्थना बेहेरेला ओळखले जाते. तिने अनेक चित्रपटांमधून तसेच मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. सोशल मीडियावर ती नेहमीच ॲक्टिव्ह असते. तिचा मोठा चाहता वर्ग आहे. मात्र काही तासांपूर्वी तिच्यासोबत एक अत्यंत वाईट घटना घडली आहे. तिच्या जवळच्या व्यक्तीचं निधन झालं आहे. प्रार्थनाने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केलाय आणि त्या व्यक्तीला श्रद्धांजली दिली आहे. ती व्यक्ती म्हणजे प्रार्थनाचा भाऊ आहे. तिने तिच्या भावासोबतचा फोटो शेअर करत लिहिलंय की, लव्ह you Pintu, तुझी कायम आठवण येईल. आम्ही तुला निरोप देऊ शकलो नाही. भाऊ कधीच वेगळे होऊ शकत नाहीत. मूल्यवान आठवणी कधीही मरत नाहीत. शांततेत विश्रांती घे. पुढच्या आयुष्यात आपण नक्की भेटू. अशी पोस्ट प्रार्थनाने शेअर केली आहे. प्रार्थनाच्या भावाच्या निधनामुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे तिच्या कुटुंबाला दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो.